आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावार आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजार भाव शुक्रवार दिनांक 15 मार्च 2023 रोजीचे. आज आळेफाट्यातील कांदा आवक 30,601 पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे 155 पिशवी ही 180 ते 201 रुपयापर्यंत विकली गेली, तर सुपर गोळे कांदे 160 ते 180 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. सुपर मीडियम कांदे 140 ते 161 रुपये, गोल्टा गोल्टी 100 ते 130 रुपये, बदले कांदे 30 ते 110 रुपयापर्यंत विकले गेले. आळेफाटे ते आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.